मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की ताई तू फक्त तरुण मुलींसाठी, यंग मुलींसाठीच व्हिडिओ बनवत असतेस, आमच्यासारख्या एजेड वुमनसाठी म्हणजे ज्यांचं वय हे पन्नास आणि साठपेक्षा जास्त आहे अशा एजेड वुमनसाठी सुंदर असा व्हिडिओ घेऊन ये ज्याचा आम्हाला खूप जास्त फायदा होईल. तुमच्याच रिक्वेस्टवरून मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. हा व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, खूप जास्त युजफुल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा चुका शेअर करणार आहे ज्या की एजेड वुमनने अवॉइड केल्या पाहिजेत. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या चुका कोणत्या आहेत हे बघूया. आता पहिली आणि सगळ्यात कॉमन जी मिस्टेक आहे ती एका बाजूला फॅशन पण आहे आणि दुसऱ्या बाजूला मिस्टेक पण आहे, ती म्हणजे अँकल लेंथ प्लाझो घालणं. तुम्ही म्हणाल किशोरी तू तर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते की अँकल लेंथ प्लाझो वापरा. हो, अँकल लेंथ प्लाझो जरूर वापरा, पण जर तुमचं वय हे जास्त असेल, तुम्ही जास्त एजेड असाल तर अँकल लेंथ प्लाझो घालणं अवॉइड करा. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. जसं जसं आपलं वय वाढायला लागतं तसं तसं आपलं जे अँकल असतो म्हणजे ज्या ठिकाणी आपण पैंजण घालतो ते जे बोन असतं ते एकदम थिन व्हायला लागतं आणि त्या ठिकाणचे जे बोन्स असतात ते एकदम विजिबल दिसायला लागतात. जर आपण अँकल लेंथ प्लाझो घातली किंवा कुठलीही अँकल लेंथ जर पॅन्ट घातली तर त्या ठिकाणचं जे बोन असतं ते विजिबल व्हायला लागतं आणि ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. त्यामुळे अँकल लेंथ ज्या प्लाझो असतात त्या अवॉइड करायच्या आहेत. अँकल लेंथ पॅन्ट सोडून तुम्ही कुठलीही पॅन्ट घालू शकता ज्याची लेंथ जास्त असेल. बघा आता पटियाला पॅन्ट असेल किंवा सलवार असेल याच्या लेंथ ह्या खूप जास्त असतात, पण ज्यांची लेंथ ही कमी असते म्हणजे अँकल स्ट्रेट फिटवाल्या पॅन्ट्स असतात किंवा अँकल लेंथच्या प्लाझो असतात त्या तुम्ही अवॉइड करायच्या आहेत. नंबर टू, आता ही दुसरी जी मिस्टेक आहे, जवळजवळ नव्वद टक्के ज्या लेडीज आहेत ज्या की एजेड आहेत त्या ही मिस्टेक करत असतात, ती म्हणजे इनर मिस्टेक. आता काय होत असतं, फक्त तरुण मुलींनीच आपल्या इनरकडे लक्ष दिलं पाहिजे असं अजिबात नाही. तर तुम्ही जर एजेड असाल, तुमचं वय जर जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या इनरकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण काय होत असतं, जसं जसं आपलं वय वाढायला लागतं तसं तसं आपला जो बस्ट एरिया आहे किंवा आपला ज्या पोटाचा भाग आहे तो सॅग व्हायला लागतो आणि ही एकदम नॅचरल गोष्ट आहे. ही गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत घडणारच आहे, एकदम नॅचरल गोष्ट आहे, यामध्ये लाजण्यासारखं अजिबात नाही. जेव्हा तुमचं वय व्हायला लागतं आणि अशा प्रकारे जेव्हा तुमच्या ब्रेस्ट त्या सॅग व्हायला लागतात आणि जर तुम्ही इनरवेअर चांगल्या फिटिंगची जर ब्रा यूज नाही केली तर ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत आणि उलट तुमचा बस्ट एरिया आहे तो अजून सॅग व्हायला लागतो. त्यामुळे उलट जर तुमचं वय जास्त असेल तर चांगल्या फिटिंगवाल्या ब्रा नक्की यूज करा. मोस्टली जर तुमचा बस्ट एरिया थोडासा सॅग झालेला असेल तर ज्या पॅडेड ब्रा येतात त्या तुम्ही यूज करा आणि जर तुम्हाला पॅडेड ब्रा घालायला आवडत नसेल तर तुम्ही साधी कॉटनची ब्रा घातली तरीसुद्धा चालू शकतं. पण ब्रा वेअर करताना नेहमी लक्षात ठेवा, ब्राच्या ज्या स्ट्रिप्स असतात त्या वरच्या बाजूला ॲडजस्ट करा, जेणेकरून जो तुमचा सॅग झालेला बस्ट एरिया आहे तो अपलिफ्ट होण्यासाठी मदत होईल आणि तुमचा ओव्हरऑल जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा सुंदर दिसण्यासाठी खूप मदत होईल. इनरच्या बाबतीत ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. Number three, sari mistake. आता तुम्ही म्हणाल किशोरी आम्ही वर्षानुवर्ष साडी नेसत आलेलो आहे. हो, काय होतं, वेळ बदलतीये, ट्रेंड बदलतोय, त्यानुसार फॅशनसुद्धा बदलत असते. मग आपण काय करतो, मोस्टली ज्या एजेड वुमन आहेत त्या काय करतात की तरुण मुलींची कॉपी करायला जातात तर असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला तरुण मुलींची कॉपी अजिबात करायची नाही. बऱ्याच महिलांना बघितलेलं आहे, त्या काय करतात, साडीची सिंगल पिन केली आहे, खूप छोटी पिन केली आहे, किंवा जर नेटची साडी असेल तर त्याचा सिंगल पल्लू केलेला आहे, किंवा साडी अशा प्रकारे नेसलेली आहे की त्यांचा हा जो पोर्शन आहे तो पूर्ण विजिबल होतोय, तर ते दिसायला अजिबात नाही चांगलं दिसत. तर तुम्ही अशा प्रकारे साडी अजिबात नेसायची नाही किंवा तुम्ही तरुण मुलींसारखी साडी अजिबात नेसायला जायचं नाही. हां, जर तुम्ही छान फिट असाल तर तुम्ही मुलींसारखी स्टायलिंग नक्कीच करू शकता, पण ते जर तुमच्या बॉडीला सूट होत नसेल तर तशा प्रकारे मुलींसारखं फॉलो करायला अजिबात जाऊ नका. तुम्ही म्हणाल मग काय करायचं, तर बऱ्याच अशा बॉलिवूड सेलिब्रिटीज आहेत ज्या की फिफ्टी प्लस आहेत, जसं की रेखा असेल, हेमा मालिनी असेल, जया बच्चन असेल किंवा किरण खेर असेल. या ज्या एजड वुमन आहेत नाहीत त्या कशा प्रकारे साडी नेसतायत हे नोटीस करा किंवा त्या कशा प्रकारे साडीमध्ये एक्सपेरिमेंट करतायत हे बघा. त्यांचे जे साडी लुक आहे ते सर्च करा आणि तशा प्रकारे तुम्ही साडीमध्ये एक्सपेरिमेंट करू शकता आणि तशा प्रकारे लुकसुद्धा करू शकता. यामुळे काय होईल, तुमचा लुक छान डिसेंट पण दिसेल, तुम्ही त्यामध्ये स्मार्ट पण दिसाल आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा नक्कीच दिसेल. त्याची जेव्हा पिन करता तेव्हा खूप जास्त मोठी पण पिन करायची नाही आणि खूप जास्त छोटी पण पिन करायची नाही, एकदम मीडियम अशी पिन तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला पिन करायला आवडत नसेल तर तुम्ही सिंगल पल्लूसुद्धा नक्कीच करू शकता, ते सुद्धा खूप जास्त स्टायलिश दिसतं आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही साडी नेसता तेव्हा साडी नेसताना बेली बटनपासून खूप जास्त खाली साडी अजिबात नेसायची नाही, कारण काय होत असतं, जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या पोटावरती सुद्धा रिंकल्स यायला लागतात आणि आपलं पोटसुद्धा खूप जास्त सॅग दिसायला लागतं. त्यामुळे बेली बटनपासून खाली साडी अजिबात नेसायची नाही. तुम्ही बेली बटनवरती साडी नेसू शकता किंवा बेली बटनपासून थोडीशी वरती साडी नेसू शकता. होतं बेली बटनचे जे वरचं पोट आहे त्यावरती लवकर सुरकुत्या येत नाहीत, पण बेली बटनपासून जे खालचं पोट आहे त्यावरती लवकर सुरकुत्या येतात. त्यामुळे तुम्ही बेली बटन किंवा बेली बटनपासून थोडीशी वरती साडी नेसा, यामुळे तुमचा साडीमधला लुकसुद्धा परफेक्ट दिसेल आणि तुम्ही साडीमध्ये सुद्धा परफेक्ट दिसाल. नंबर फोर, स्लीव्ज आणि ब्लाऊज मिस्टेक. आता ही जी चूक आहे ती बऱ्याच लेडीज करतात, अगदी तरुण मुलींपासून ते एजड वुमनपर्यंत ही मिस्टेक बऱ्याच जणी करतात. लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं वय हे जास्त असतं तेव्हा स्लीवलेसच्या कुर्तीज असतात किंवा ब्लाऊज असतात ते अजिबात घालू नका. कारण काय होत असतं, आपलं वय जसं जसं वाढत असतं तसं तसं आपले जे आर्म्स असतात, आपले जे दंड असतात, त्याचं जे खालचं फॅट असतं ते एकदम लूज होतं, आपली स्किन एकदम लूज होऊन जाते किंवा सुरकुत्या दिसायला लागतात. आणि यामध्ये जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घातले किंवा स्लीवलेस जर कुर्ती घातली तर तुमचं वय त्यामध्ये थोडंसं जास्त दिसणार, तुमच्या हातावरच्या सुरकुत्या एकदम विजिबल होणार. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही ब्लाऊज घालता किंवा कुर्ती घालता तेव्हा त्याच्या स्लीव्ह थोड्याशा मोठ्या ठेवा, कोपऱ्यापर्यंत ठेवा. यामुळे काय होतं, तुमचे जे दंड आहेत त्याचं जे लूज झालेलं फॅट आहे ते एकदम फर्म दिसायला लागतं आणि एकदम फिट दिसायला लागतं. त्यामुळे तुमचे दंडसुद्धा त्यामध्ये फिट दिसतात. ब्लाऊजच्या स्लीव्ह शिवताना तुम्ही फुल स्लीव्हजऐवजी कोपऱ्यापर्यंत स्लीव्ह नक्कीच ठेवा. त्याचबरोबर जर तुम्हाला पफ स्लीव्ह शिवायला आवडत असेल तर पफमध्ये खूप जास्त मोठा पफ करू नका, एकदम छोटासा पफ तुम्ही करू शकता. किंवा जर तुम्हाला फ्रिल बसवायला आवडत असेल तर मोठी फ्रिल करण्याऐवजी एकदम छोट्या फ्रिलच्या ज्या स्लीव्ज असतात त्या तुम्ही ट्राय करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच अशा महिला असतात ज्यांचं वय हे जास्त असतं, त्या काय करतात, खूप जास्त मोठे ब्लाऊजचे गळे शिवतात.
जर तुम्हाला ते गळे सूट होत असतील, तुमच्या पाठीवरच्या सुरकुत्या त्यामध्ये विजिबल होत नसतील, दिसत नसतील तर तुम्ही नक्की शिवा. पण जर तशा प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला सूट होत नसतील, तुमच्या पाठीवरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या दिसत असतील तर मोठ्या गळ्यांवाले जे ब्लाऊज आहेत ते शिवणं अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही बोटनेक शिवू शकता, कॉलरचे ब्लाऊज शिवू शकता. खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये, खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये बोटनेकचे ब्लाऊज आहेत, ज्या सुंदर ब्लाऊज मार्केटमध्ये आहेत, त्यामुळे तुमचे बॅकसुद्धा कव्हर होतं आणि खूप छान डिझाईनसुद्धा बॅकवरती करता येते. अशा प्रकारे डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही स्टायलिश पण दिसाल, यंगसुद्धा नक्कीच दिसाल. Number five, makeup mistakes. आता जेव्हा तुमचं वय हे जास्त असतं तेव्हा खूप जास्त मेकअप करायला अजिबात जाऊ नका. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही आयब्रोज करणार असाल तर खूप जास्त रगडून रगडून आयब्रोज अजिबात करू नका. खूप जास्त आयब्रोज अजिबात फील करू नका, कारण काय होतं, जेव्हा तुम्ही खूप जास्त डार्क आयब्रोज करता तेव्हा त्या आयब्रोज एकदम फेक दिसायला लागतात, एकदम डुप्लिकेट दिसतात आणि तुम्ही आयब्रोज केलेले आहेत हे क्लिअरली दिसतं. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही आयब्रोज करायला जाता तेव्हा एकदम हलक्या हाताने आयब्रोज फिल करायचे आहेत. लक्षात ठेवा, आयब्रो फिल करण्यासाठी डार्क अशा ब्लॅक आयब्रो पेन्सिलचा अजिबात वापर करायचा नाही. तर ज्या आयब्रो पेन्सिलचा कलर हा ब्राऊन असतो किंवा डार्क ब्राऊन असतो अशाच कलरच्या आयब्रो पेन्सिलने आयब्रोज फिल करायचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या आयब्रोज एकदम नॅचरल दिसाव्यात तर आयब्रो पेन्सिलऐवजी ज्या आयब्रो पावडर मिळतात त्या तुम्ही यूज करा. त्यामुळे काय होतं, तुमच्या ज्या आयब्रोज आहेत ते एकदम नॅचरल दिसतात, अजिबात आर्टिफिशियल दिसत नाहीत. ही गोष्ट तुम्ही आयब्रोच्या बाबतीत नक्कीच लक्षात ठेवा. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच अशा लेडीज असतात ज्यांचं वय हे जास्त असतं, त्या काय करतात, आयशॅडो करतात, पण आयशॅडो करताना खूप जास्त ब्राईट कलर, जसं की पिंक कलर असेल, खूप जास्त डार्क पिंक कलर असेल किंवा रेड कलर असेल, अशा प्रकारच्या आयशॅडोने वरती आयशॅडो करतात तर ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. तुम्ही सुंदर दिसण्यासाठी ते आयशॅडो केलेले असतात पण त्यामध्ये तुमचा लुक अजिबात चांगला नाही दिसत, काहीतरी विचित्र होऊन बसतं. जर तुम्हाला एकदम नॅचरल आणि डिसेंट लुक हवा असेल, आयशॅडो करताना ब्राऊन कलर असेल, डार्क ब्राऊन कलर असेल, याने तुम्ही आयशॅडो करायचे आहेत. जर तुम्हाला ब्लश लावायला आवडत असेल तर तुम्ही ब्लश नक्की लावा, पण एकदम लाईट असा ब्लश लावा, तर डार्क ब्लश लावायला अजिबात जाऊ नका. मी तर तुम्हाला म्हणेल, जर तुम्हाला एकदम नॅचरल, डिसेंट किंवा स्टायलिश दिसायचं असेल तर या एजमध्ये काजळ लावणं, मस्कारा लावणं शक्यतो अवॉइड करा, कारण तुम्ही सिम्पल जरी लुक ठेवला तरीसुद्धा तुमचा लुक हा एकदम सुंदर दिसेल. आता लिपस्टिकच्या बाबतीत म्हणाल तर तुम्ही डेली बेसिसवरती जर लिपस्टिक लावत असाल तर खूप जास्त डार्क लिपस्टिक अजिबात यूज करू नका. जे न्यूट्रल शेड असतात, जे न्यूड शेड्स असतात, अशा प्रकारच्या शेड्सच्या लिपस्टिक तुम्ही यूज करा. यामुळे काय होईल, तुमचा लुक हा एकदम सुंदर दिसेल, स्मार्ट दिसेल आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा नक्कीच दिसेल. आता बऱ्याच अशा लेडीज आहेत ज्यांचं वय हे जास्त असतं, त्यांना मेकअप करताना बेस नेमका कसा लावायचा हे समजत नाही. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही बेस करता, त्यासाठी फाउंडेशन विकत आणता तेव्हा एक्झॅक्टली तुमच्या शेडचंच तुम्ही फाउंडेशन घ्यायचं आहे आणि त्या शेडचं फाउंडेशन लावायचं आहे. आणि शेड सिलेक्ट करताना या ठिकाणी जॉलाईनला छान तुम्ही शेड पॅच टेस्ट करू शकता आणि त्यानंतरच तुम्ही फाउंडेशन घ्या. यामुळे काय होईल, तुमचा लुक हा एकदम नॅचरल दिसेल.
फाउंडेशन लावताना सुद्धा खूप जास्त फाउंडेशन अजिबात लावायचं नाही, एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये फाउंडेशन लावायचं आहे, ज्यामुळे तुमचा लुक हा एकदम डिसेंट दिसेल, एकदम नॅचरल दिसेल. Five, jewellery mistake. आता मी एका फंक्शनला गेली होती, तिथे जवळजवळ सर्रास ज्या एजड वुमन आहेत त्यांनी एकच चूक केली होती, ती म्हणजे खूप जास्त ज्वेलरी गळ्यामध्ये घातलेली. आता बघा, मलाही माहिती आहे की जसं जसं आपलं वय वाढायला लागतं तसं तसं आपण अजून सुंदर दिसावं, गर्दीचा हिस्सा बनावं, लोकांनी आपल्याला छान कॉम्प्लिमेंट करावं, तुम्ही स्टायलिश दिसताय, सुंदर दिसताय असं लोकांनी आपल्याला म्हणावं असं वाटत असतं. सुंदर दिसणं, स्टायलिश दिसणं, आकर्षक दिसणं हा सगळ्यांचा हक्क आहे. पण जास्त दागिने घातले किंवा खूप सारा मेकअप केला, तरुण मुलींना कॉपी केल्यावरच आपण सुंदर दिसतो असं अजिबात नाही. सुंदर अशी एक छान अशी ज्वेलरी तुम्ही गळ्यामध्ये घातली, मग तो लॉंग नेकलेस असू द्या, शॉर्ट नेकलेस असू द्या किंवा स्टेटमेंट ज्वेलरी असू द्या, एखादं छान असं मिनिमम जरी गळ्यातलं तुम्ही घातलं तरीसुद्धा तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. आता ही जी टिप आहे ती तरुण मुलींच्या बाबतीतसुद्धा लागू होते. खूप जास्त गळ्यात घातलं, खूप जास्त मेकअप केला म्हणजेच आपण सुंदर दिसतो तर असं अजिबात नाही. एकदम मिनिमम ज्वेलरी जर आपण घातली, एकदम मिनिमम सेटल असा मेकअप केला, त्यामध्ये आपण अधिक आकर्षक दिसतो, अधिक सुंदर दिसतो. त्यामुळे ज्यांचं वय हे जास्त आहे त्यांनी नेहमी लक्षात ठेवा, तुमचं जे हे वय आहे ते सुंदर दिसण्याचं वय आहे, स्मार्ट दिसण्याचं वय आहे, इलिगंट दिसण्याचं वय आहे. फक्त तुम्ही या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत त्या जर अवॉइड केल्या तर तुम्ही कायमस्वरूपी यंग दिसण्यासाठी, स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून छान छान अशा प्रकारचे व्हिडिओ मला सजेस्ट करत जा, जेणेकरून पुढच्या टॉपिकवरती कोणता व्हिडिओ बनवावा हे मला समजेल. तर आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.